घरामध्ये भाजीला काहीच नाही पण अचानक पाहुणे आले, अरे बापरे, आता काय करायचं? बरं वारसुद्धा असा आलाय की नॉनव्हेजसुद्धा करू शकत नाही. टेन्शन घेऊ नका, त्यांना समजणारही नाही की ते नॉनव्हेज नाही व्हेज खातात ते. खरं सांगतेय, तुम्ही जेव्हा ही भाजी करून बघाल ना तेव्हा तुम्हाला समजेल की मी असं का म्हणत होते. अगदी चिकन मटनलाही मागे सारेल अशी ही मूठभर कोथिंबिरीपासून आपली मस्त चमचमीत भाजी तयार होणार आहे. ही कशी करायची तुम्हालाही पाहायचं आहे ना? बरं, करायला खूप जास्त सोपी आहे आणि अगदी घरच्या साहित्यात तयार होणारी आहे, त्यामुळे वेळ न घालवता लगेच रेसिपी पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आपण खूप झटपट रेसिपी पाहणार आहोत आज, कारण की मला माहिती आहे तुम्हालासुद्धा ही रेसिपी पाहून लगेच करायला घ्यायची आहे. पहा काय करायचं, कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं, 2 लवंगा घालायच्या, त्यानंतरनं अगदी छोटा तुकडा दालचिनीचा घालायचा, त्याचबरोबर थोडंसं खोबरं घालायचं. इथे मी 2 जणांसाठी ही भाजी करते, भाकरी चुरून खाता येईल अशी 2 जणांसाठी भाजी करते. तर त्यानुसार तुम्हाला किती जणांसाठी भाजी करायची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला खोबरं घ्यायचं आहे. इथे 2 जणांसाठी एवढं खोबरं पुरेसं आहे. तर पहा, खोबरं तेलावरती छान भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने खोबरं करपून द्यायचं नाही आहे, लगेच काढून घेऊया. पहा, इथे मी संपूर्ण खोबरं तेलामधनं काढून घेतलं. त्याचबरोबर जे खडे मसाले घातलेले ना ते सुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. जरी तुमच्याकडे गरम मसाला असेल तरीसुद्धा तुम्हाला हे खडे मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपली जी होणारी भाजी आहे ती खरंच खायला खूप जास्त छान लागणार आहे. आता इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे. 2 लहान असे कांदे होते ते कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा तेलावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी कांदा बारीक चिरला आहे, पण तुम्ही उभासुद्धा कट करू शकता किंवा अशा पद्धतीने बारीक कट केला तरी चालेल. आपल्याला कांदा वाटूनच घ्यायचा आहे. त्यानंतरनं यामध्ये मी अगदी 1 इंच इतपत आलं घातलं, साल काढून पातळ चिरून घातलेले आणि काही लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या. आता हे सर्व पहा असा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, मीडियम फ्लेमवरच आपल्याला संपूर्ण वाटण परतवून घ्यायचे. आता मी हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतरनं यात अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. आता तुम्हाला वाटेल जी मूठभर कोथिंबीर म्हणजे ही का, तर अजिबात नाही. आपण कोथिंबीरीचा मेन उपयोग तर नंतर करणार आहोत. इथेही वाटणासाठी कोथिंबीर घातली मी. थोडंसंच पाणी घालून हे वाटण छान वाटून घेतलं. कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचे. हे वाटण तुम्ही चिकन, मटण किंवा कोणत्याही प्रकारच्या कडधान्यांच्या भाजीसाठी वापरू शकता. बटाट्याची भाजीसुद्धा या वाटणामध्ये छानच होते.
तर आता इथे मी 1 चमचा मटण मसाला घातला, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला, त्यानंतरनं अगदी थोडीशी हळद घालून घेतली, सोबतच जवळपास अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर घालायची. अगदी बेसिक मसाले आहेत, मटण मसाला, कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, हळद आणि धना पावडर. मटण मसाला आवर्जून घाला, त्यामुळे आपल्या भाजीला छान मटणासारखी चव येणार आहे. तर पहा, आपण तेल जास्त गरम केलं नव्हतं, तेल यामध्ये टाकून लगेचच मसाले घातले आणि मग त्यावरती वाटण घातलं. तेलामध्ये मसाले घातल्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान येते, त्यामुळे तेलामध्ये आधी मसाले घाला, तेल जास्त गरम करू नका, नाहीतर मग मसाले करपून जातील. आणि इथे मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी सिंगल सिंगल मसाले घातलेत. तुम्ही हवं तर एका प्लेटमध्ये आधी सगळे मसाले काढून घ्या, त्यानंतर ते तेलात टाकून त्यावरती वाटण घाला. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं की वाटण खूप कोरडं वाटतंय, खाली चिटकायला लागले, अगदी 1-2 चमचे पाणी घालायचं आणि हे वाटण परतत राहायचं. कमीत कमी 3-4 मिनटं हे वाटण मी छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. आता तुम्हाला हे कालवण किंवा भाजी किती प्रमाणामध्ये करायची आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे मी 2 जणांसाठी ही भाजी करते. हे कालवण सुरुवातीला थोडं पातळ ठेवायचं, कारण आपण पुढे जो कोथिंबीरीचा उपयोग करणार ना, ही भाजी थोडी दाटसर होणार आहे. त्यामुळे पहा, अशा पद्धतीने मी पातळ अशी ही भाजी तयार करून घेतली. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. पहा, इथे मी मीठ घालून घेतलं. आता यामध्ये तुम्ही जे आपण वाफवडे करतो ना, ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, आता आपण हे छान असं उकळून देऊया. गॅस मी मीडियम टू लो ठेवणार आहे. ह्याला छान उकळी येते तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची आहे. इथे मी मूठभर कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतरनं थोडा लसूणसुद्धा ठेचून बारीक चिरलेला आहे. लसूण स्किप करायचा नाही आहे, आवर्जून घालायचाच आहे. त्यानंतरनं इथे पांढरे तीळ मी जवळपास 2 छोटे चमचे पांढरे तीळ घालून घेतले आणि अगदी थोडासा ओवा घालायचा आहे. पहा, हातावरती घेते मी.
छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो छान क्रश करून यामध्ये घालून घेतला. सोबतच लाल तिखट चवीनुसार घालायचे, खूप जास्त घालू नका, भाजीमध्ये आपण तिखटाचं प्रमाण व्यवस्थित ठेवलेलं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंच लाल तिखट घालायचे. थोडीशी हळद घातली आणि थोडं मीठ घालून घेतलं. आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया, म्हणजे मसाले सगळीकडे छान लागले जातात कोथिंबिरीला. पहा, अशा पद्धतीने मिक्स केलं की गरजेनुसार यामध्ये बेसन पीठ घालायचं. आपल्याला बेसन पीठ खूप घालायचं नाही आहे, कोथिंबीर त्यामध्ये समजलीसुद्धा पाहिजे, त्यामुळे थोडंच बेसन पीठ घालायचे. आता मी तुम्हाला जर सांगितलं तर हे जवळपास 3 ते 4, जास्तीत जास्त 5 चमचे, जे पोहे खायचे चमचे असतात ना त्याने जास्तीत जास्त 5 चमचे हे बेसन पीठ आहे. अगदी थोडंसं पाणी घातले पहा मी, आणि एवढ्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचे अशा पद्धतीने. परत पाणी घातलेलं नाही आहे मी, जे सुरुवातीला पाणी घातलं ना आत्ता त्यामध्येच हे सर्व छान असं मळून घेतलेलं आहे. पहा, आपली कोथिंबीर अगदी व्यवस्थित दिसतीये. अशाच पद्धतीचा आपल्याला हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही कोथिंबीरीऐवजी पालक, शेपू, मेथी अगदी तुम्हाला आवडतील त्या पालेभाज्या इथे वापरू शकता किंवा जी अवेलेबल असेल ती पालेभाजी इथे तुम्ही वापरू शकता. त्यापासून सुद्धा ही रेसिपी कमाल होते. पहा, असं पीठ घट्ट हवं आहे आपल्याला, अशा पद्धतीने असं घट्ट पीठ हवं आहे, याचा गोळा असा तयार झाला पाहिजे. तरी ते व्यवस्थित असं हे पीठ तयार झालेलं आहे आणि आपल्या ह्या कालवणाला, रश्श्याला छान उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण यामध्ये एक एक करून हे गोळे अशा पद्धतीने सोडून घ्यायचेत. पहा, लहान लहान सोडायचेत, खूप मोठे गोळे सोडू नका, ते भाजीमध्ये नंतर फुगतात. आणि लहान यासाठी सोडायचे, ते लवकर शिजले जातात, आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. जर मोठे मोठे गोळे सोडलेत ना तर ते शिजायला वेळ लागणार, त्यामुळे असे लहान लहान गोळे सोडा, खायलासुद्धा छान वाटतात आणि लवकर शिजलेसुद्धा जातात. इथे मी गॅस थोडा मोठा केलेला आहे, जोपर्यंत आपण हे गोळे सोडतोय ना तोपर्यंत गॅस थोडा मोठा करायचा, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतील. पहा, मी इथे संपूर्ण गोळे यामध्ये घालून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी साईडनी तरी आलेली आहे आणि अगदी चमचमीत भाजी दिसतीये. आता कमीत कमी 4 ते 5 मिनटं ही भाजी मी बारीक गॅसवरती होऊन दिली. पहा, एवढी भाजी आपली आटलेली आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त तर्री आली आहे, दिसायला खूप छान दिसतीये. खरं सांगतीये, अगदी खरं, खायलाही एवढी कमाल लागते ना, तुम्ही जर एकदा केलीत परत परत कराल, पाहुण्यांची वाट बघणार नाही, कोणत्याही वाराची वाट बघणार नाही, अगदी वाटेल तेव्हा करून खाल, एवढी कमालीची ही भाजी तयार होते. पहा, किती मस्त आणि चमचमीत दिसतीये ना.
एकदा नक्की करून पहा, भाकरी चुरून खाल्ल्याशिवाय राहणार नाही तुम्ही. अतिशय सुंदर आणि चविष्ट रुचकर ही भाजी तयार झाली आहे. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. बेल आयकन प्रेस करा जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. व्हिडिओ कुठून पाहताय कळवायला खरंच विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.